D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी. वन्य प्राण्यांसाठी पानवट्याची संख्या वाढवावी. चांदवड तालुक्यातील कातरवाडी, रापली, वडगाव पंगू, कातरणी, तळेगाव, रोही व कातरणी वनविभाग परिसरातील वन्य प्राण्यांचे पानवठे वाढवावे. सविस्तर बातमी अशी. चांदवड तालुका कातरवाडी, रापली व वडगाव पंगू परिसरातील वन विभागाचे परिक्षेत्र बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहे. या परिसरात हरिण, काळवीट, मोर, कोल्हा, तरस, बिबट, ससे, सायाळ या प्रकारचे वन्यजीव बऱ्याच संख्येने आढळतात. मे महिन्यात उन्हाची तीव्रता वाढल्याने जंगलातील पाण्याचे स्रोत कमी झाले असून या मुक्या प्राण्यांना पाण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून मानवी वस्तीकडे धाव घ्यावी लागते. त्यामुळे मोकाट कुत्र्यांच्या तावडीत सापडून बऱ्याच हरणे व मोरांना रेल्वेखाली तसेच कोरड्या विहिरीत पडून आपला जीव गमवावा लागतो. म्हणून प्रशासनाने व वन विभागाने या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन वडगाव, रापली, कातरवाडी, तळेगाव, रोही या वनविभागाच्या परिसरात त्वरित पानवठ्याची व्यवस्थित वाढ करून मुक्या प्राण्यांना जीवदान मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात यावी, अशी अपेक्षा वन्य पशुप्राणी मित्र युवा क्रांती माहिती अधिकार संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष भागवत झालटे यांनी दिली.
मी भागवत झालटे बोलतोय. चांदवड येवला तालुक्यात जंगलांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामध्ये जंगली प्राणी मोर, हरिण, तरस, बिबट्या, सायळ, ससे असे मोठ्या प्रमाणात प्राणी असल्यामुळे ते सध्या मानवी वस्तीकडे येत आहे. नदी नाले कोरडे झाले आहे व पानवाटे खराब झाले आहे. पानवाट्यांमध्ये वन विभागांनी पाणी टाकण्याची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा वन्य पशु प्राणी मित्र तीव्र आंदोलन करण्यात येईल. नमस्कार, मी भागवत झालटे, वन्य पशु प्राणी मित्र. चांदवड व येवला तालुक्यात.